वेन आकृती पाहून प्रश्नांची उत्तरं द्यायची. असा प्रश्न कशाला येतो? स्कॉलरशिपला येतो आपल्या. मग त्रिकोण दिलाय बघा, हा काय दिलाय?
आयत.
आयत. आणि हा काय दिलेला आहे?
वर्तुळ.
हे वर्तुळ दिलेलं आहे. सोपे प्रश्न असतात पहा. हे प्रश्न बघून आपल्याला याची उत्तरं लिहायची. स्वरा ये. फक्त आयतात असणारा अंक कोणता? इथं बघायचं, आयतात कोणता अंक आहे? 8. लिही मग 8. बरोबर आहे का 8 रे? टाळ्या वाजवा तिच्यासाठी. 8, शाबास. आता साक्षी, वर्तुळ, त्रिकोण व आयत या तिन्हींमध्ये कोणता अंक आहे? सांग बाळा, कुठला आहे? 4. ली 4. बरोबर आहे का रे 4? हा, शाबास. मग अवघड आहे का काही? किती सोपं आहे का नाही? फक्त बघायचं तुम्हाला. ओके, सगळ्या दोन्ही दोघींसाठी परत एकदा टाळ्या वाजवा.